खूप खूप शुभेच्छा. साहेबांचा सत्कार केलेला आहे श्री बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. जोरदार टाळ्या. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपणा तुळजाभवानी आपणास उदंड यश देवो. त्यानंतर साहेब, मुख्याध्यापिका उमेश राणे सर साहेबांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन साहेबांचा सत्कार केलेला आहे श्री उमेश राणे सरांनी. त्यानंतर सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार, तुम्ही हजर राहिला. मॅडम, जोरदार टाळ्या. दमले सगळे बहुतेक.
आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती संस्थेचे संचालक श्री सुभाष काका सावंत साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज आज मराठी आठव दिन देखील आहे, त्याही दिवसाच्या सर्व विद्यार्थ्या विद्यार्थिनींना हार्दिक शुभेच्छा.
नरेश सावंत साहेब.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आजचा जो सोहळा आहे, या संस्थेचे अध्यक्ष सुभाष कांता सावंत, आमचे राजकीय गुरु व माझे मोठे बंधू, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण इथे एक थाटामाटात आणि खरोखर या विद्यार्थ्यांबरोबर साजरा कर-, करत आहोत. एक आनंदाची गोष्ट आणि साहेबांचं लक्ष या शाळेवर आहे आणि या शाळेची जशी जशी प्रगती होत आहे तसे साहेब आपल्या खासदार फंडातून किंवा आमदार फंडातून या शाळेची अति उन्नती होईल आणि त्याचा पाठपुरावा आम्ही लोक पण कर-, करत आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. साहेबांना वाढदिवसानिमित्त शाखा क्रमांक त्र्याऐंशी तर्फे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये। बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. Sawant Saheb happy birthday.
सर्व विद्यार्थ्यांनी माझ्यासोबत बोलायचं आहे.
हो के दामन थाम लूं मैं किसका।
रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ आयुष्य लाभावे, असे आमच्या मनीषाच्या जन्मदिवसाच्या शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मंगलम जन्मदिनम विजयी भव सर्वदा सर्व.
हॅलो हॅलो. आज आपले संस्थेचे अध्यक्ष श्री सुभाषकांता साहेब सावंत यांचा आज वाढदिवस. आज शाळेचे उपस उपाध्यक्षा स्मिता सावंत तसेच संचालक नरेश डोईफोडे साहेब तसेच सर्व सहकारी, आज आपण सर्व इथे जमलेले विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग, आज साहेबांना आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत.
साहेबांचा ह्या शाळेसाठी साहेबांनी अहोरात्र मेहनत घेऊन जे जे करता येईल, ज्या गोष्टी शाळेसाठी, मुलांसाठी आणि शिक्षकांसाठी करण्यासाठी ते नेहमी दिवस रात्र त्यांच्या डोक्यात फक्त तेच असतं की शाळेचा कसा विकास करता येईल. त्या गीतातनं शुभेच्छा देऊया. माझ्या मागून सर्वांनी बोलायचं आहे किंवा एक उदंड आयुष्य लावो आणि आरोग्य अगदी उत्तम.
बंधू नरेश सावंत, माझे मित्र गणेश डोईफोडे, माझी एकुलती एक पत्नी स्मिता सावंत, एकूण बहीण दीपा मोघे, सर्व शिक्षक वर्ग, माजी विद्यार्थी गणेश शेखर, अशोक मैत्राणी, अरुण नायकवाडी, प्राथमिकच्याच लोकांनी इथेच थांबायचं आहे. आता जो मराठी आठव दिवस आहे तो मराठी आठव दिवस झाल्यानंतर हा कार्यक्रमाची समाप्ती होणार. पण मराठी आठव दिवस चालू असताना कोणीही मध्ये बोलायचं नाहीये. फार महत्वाचा विषय आहे. आपण मला या ठिकाणी बोलवलं, हा सत्कार जो आजचा झाला तो माझ्या आयुष्यामध्ये कधीच झाला नाही, तो आज सत्कार झाला. खूप खूप आनंद वाटला की लहान लहान चिमुकल्यांनी येऊन त्यांना वाटलं की सावंत काकांना आपण शुभेच्छा देऊया. तुम्ही खूप मोठे व्हाल, एवढे मोठे व्हाल मला म्हातारपणी भेटायला याल. येणार ना दोघांना? हा, तुम्ही काय लग्नाहून पुढे जाणार काय माहिती. तर सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. सर्व शिक्षकांनी जी मेहनत घेतली आहे, जी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, त्या नियोजनाबद्दल मी सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. माझे सर्व परिवार या ठिकाणी आले. आपण सगळ्यांनी रविवार असताना देखील एवढी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल उद्या तुम्हाला सुट्टी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या सर्व कर्मचारी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. Sawant madam, Shinde madam, Dalvi madam, Rotkar madam आणि मंगेश.
नमस्कार. ज्या पद्धतीने आपण गेली अनेक वर्ष नगरसेवक राहिलेले आहात, त्यानंतर समाजकार्य करत करत आज शाळेमध्ये तुम्ही रोज आपला वेळ देऊन या मुलांना घडवण्याचा प्रयत्न आज होतोय. अनेक शिक्षक आहेत जे तुमच्या सोबत काम करतात आणि या मुलांना घडवत आहेत. आज तुमचा वाढदिवस आहे, भविष्यातील वाटचाल तुमची कशी असावी अशी तुम्हाला वाटते?
भविष्याच्या वाटचाली तर मला माहिती नाही, पण आजपर्यंत तरी मी प्रत्येक वाढदिवस हा मुलांमध्ये साजरा करतो, शाळेमध्ये साजरा करतो. संध्याकाळी आमचा मरोळ पाईपलाईनमध्ये दहावी ते बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव आहे, त्यांचा सन्मान करतो. आणि अशा पद्धतीने तो वाढदिवस मी कुठे बाहेर न जाता, कुठच्याही पार्टीमध्ये न जाता, हेच माझं काम, हेच माझं ध्येय म्हणून मी या ठिकाणी करतो. आणि मला फार आवड आहे, मला आहे, मॅडमला आहे की आम्ही सकाळी उठल्यानंतर पहिला फोन करतो शेलार मॅडमला, आजची परिस्थिती काय. म्हणजे माझ्या जीवनाची सुरुवात, उठण्याची सुरुवात ही उठल्यावर शिक्षणाच्या याच्यातच होते. मी जरी जास्त शिकलो नाही, मी जरी एस एस सी पर्यंत शिकलो, पण मला असं वाटतं की प्रत्येक मुलगा हा जास्त शिकून वरच्या लेवलला जावं आणि त्याने आमच्या शाळेचं नाव मोठं करावं. म्हणजे शिक्षक जे आहेत ते कोण डोंबिवली, कोण विरार, कोण अशा पद्धतीने येतात. आज रविवार आहे, खरं म्हटलं तर त्यांच्या फॅमिली बरोबर आठवड्यातून एक दिवस त्यांना मिळतो, पण तो आठवड्यातून एक दिवस मी या ठिकाणी त्यांना म्हटलं रविवारचं आपण ठेवूया, ज्याच्यामुळे शिक्षणामध्ये काय बाधा होणार नाही आणि सर्व पालकांना या ठिकाणी यायला मिळेल रविवारचा सुट्टीचा दिवस. त्या पद्धतीने सर्व शिक्षकांचं खरं तर मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यांना आमचे संचालक पण नरेश सावंत, गणेश डोईफोडे, दीपा मोघे, वाडेकर मॅडम, आमचे मिलिंद प्रधान, ही सगळी मंडळी आज स्वतःहून या ठिकाणी आपला उत्सव म्हणून या ठिकाणी आम्ही करतो.
काय सांगाल, ज्या पद्धतीनं दादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून तुम्ही नेहमीच समाजकार्यामध्ये पुढे असता, आज सुभाष सावंत साहेबांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
आज हा एक मोठा दिवस आहे. आजचा दिवस म्हणजे असा उत्सवच असतो आमच्या विभागात. विधानसभा पार्ला विधानसभेमध्ये विविध कार्यक्रम असतात आणि जसं या मॅडमने आणि साहेबांनी म्हणाले, साहेबांनी आपला दिवसच स्वच्छता मोहीम पासून सुरू केली. आज मरोळ पाईपलाईनला सकाळी स्वच्छता मोहीम होती, त्यानंतर हा कार्यक्रम आहे, सायंकाळी गुणगौरव विद्यार्थ्यांचा आहे. असे विविध कार्यक्रम साहेबांनी विद्यार्थी पण घडवले आणि आमच्यासारखे कार्यकर्ते पण घडवले. हे दोन दोनदा शाखा प्रमुख, तीनदा शाखा प्रमुख, एकदा मला तिकीट भेटली होती. त्याचप्रमाणे गणेश डोईफोडे असे माझी बहीण दीपा मोघे व सर्व शिक्षकांचा मी आभार मानतो की आपण हा जो कार्यक्रम आजचा यशस्वी केला त्याबद्दल संचालक म्हणून आणि संपूर्ण टीम ही जे काम केलं त्यांचा मी आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगायला, दादांचा वाढदिवस आहे आणि आज आपण सुद्धा समाज कार्यात मागून घेतलेला आहे. भाऊ आणि बहीण दोघेही समाज कार्यात असता आज दादांचा वाढदिवस आहे.
आता मी माझ्या दादाला शुभेच्छा देते वाढदिवसाचा आणि त्याला उदंड आयुष्य आरोग्य लाभो ही स्वामी समर्थांसमोर प्रार्थना करते. आणि त्यांच्यामुळेच आम्ही घडलोय. आम्हाला आई आणि वडील लहान असतानाच गेले, त्याच्यानंतर तेच आई पण आणि वडील पण. पण वडिला मोठ्या भावाने आमच्या वडिलांची भूमिका घेतलेली, पण आईची भूमिका आमच्या या दादानी घेतली आणि आम्हाला कळूच दिलं नाही कधी आम्ही आम्हाला आई नाही आहे असं. आणि आताही आमचं लग्न झाल्यानंतर पण आम्हाला खूप सांभाळत होतो आणि असा भाऊ सगळ्यांना मिळावा. दोन्ही भाऊ माझे खूप चांगले आहेत, खंबीर आहेत आणि प्रत्येक सुखदुःखात आमच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यामुळे त्यांना सगळ्यांना, आमची वहिनी पण आज आम्ही घरी जातो आम्हाला आईची कमी नाही दाखवत ती. एवढंच
वाढदिवसाच्या शुभेच्छा कशा पद्धतीने द्याल दादांना?
असं असंच हे घडू दे त्याच्या हातून. आणि आता येणाऱ्या निवडणुकीत दोन्ही भावांना किंवा वहिनीला कोणालाही तिकीट मिळू दे आणि या समाजाचं कार्य जे करत आले तसंच त्याला पुढे करू दे, हीच इच्छा आहे. धन्यवाद.
मॅम, काय सांगाल, ज्या पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावर मी आजपर्यंत जेव्हा इथे आलोय स्माइलच बघितले. खरंच अशा शिक्षिका मी पहिल्या पाहिल्या की इतक्या सुंदर स्वभावाच्या की नेहमी तुम्हाला बघून मुलांना उत्साह वाढत असेल शिक्षणामध्ये. आज तुमच्या जे ट्रस्टी आहेत साहेबांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, तुम्ही म्हणताय की माझ्या चेहऱ्यावर नेहमी हास्यच दिसतं, पण अ, हास्य हे कुटुंब प्रमुखावर अवलंबून असतं, त्यामुळे ते हसरे आहेत किंवा ते आम्हाला नेहमी हसत ठेवतात म्हणून आम्ही हस- हसरे आहोत. आणि आमचे सर्व शिक्षकही तसेच आणि आम्ही आनंददायी शिक्षण देतो म्हणून आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. तर या दिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मराठी आठव भाषा दिवस तुम्ही साजरा करताय.
हो, मराठी आठव भाषा दिवस हा दर महिन्याच्या सत्तावीस तारखेला साजरा केला जातो. तर या महिन्याचा जो विषय होता तो श्रावणातले जे सण आहेत त्यांचं महत्व काय आहे, तर त्याच्या संदर्भात आम्ही केलं.
तुम्हाला जणून ते सांगायचं की इंग्लिश तुम्ही शिकवताय मुलांना, त्याला निगडीत तुम्ही कसं बघता ते मला विचारायचं.
हो. इंग्रजी माध्यमातल्या मुलांना सुद्धा आजकालचे जे इंग्लिश मीडियम आहेत त्यांना निदान आपले सण उत्सव कसे आहेत, आपण कसे साजरे केले पाहिजे याचं ज्ञान आपण देणं खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा हो हो कॉन्व्हेंट स्कूल जे आहेत तिथे आपले जे सण उत्सव आहेत ते खूपच कमी साजरे केले जातात.
म्हणजे मुळात आपले संस्कार.
फक्त त्यांना ख्रिसमसची सुट्टी असते तेवढंच, मग बाकीच्या सणांबद्दल त्यांना इतकी माहिती नसते. मग आपण आपल्या शाळेतून तो वारसा सुद्धा जपायचा आहे, आपली संस्कृती सुद्धा जपायची आहे, त्यासाठी प्रयत्न सुरूच आहे.
सुभाष सावंत साहब आगे बढ़ो, सुभाष सावंत साहब आगे बढ़ो.